अहमदनगर सीए शाखेला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार, तर अहमदनगर सीए विद्यार्थी शाखेला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी शाखेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. अहमदनगर सीए शाखेचा गौरव देशपातळीवर झाला असून त्यांच्या कामाचं कौतुक सर्वत्र होत आहे. या माध्यमातून आपल्या नगर शहराचा नावलौकिक झालाय. सीए बांधवांचा देशाच्या आर्थिक जडणघडणीत मोठा वाटा आहे. अहमदनगर सीए शाखेचा दुसऱ्यांदा गौरव होत असून ही अभिमानाची बाब आहे. त्यांचाच आदर्श अहमदनगर विद्यार्थी शाखेनं बाळगला असून देशात उत्कृष्ट विद्यार्थी शाखेचा पुरस्कार त्यांना मिळालाय. ही आपल्या सर्वांसाठी कौतुकाची बाब आहे. तर या माध्यमातून नगर शहरात उत्कृष्ट सीए निर्माण होत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. भारतातील राष्ट्रीय पातळीवरील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार अहमदनगर सीए शाखेला आणि अहमदनगर सीए विद्यार्थी शाखेला भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी शाखेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप बोलत होते. तर यावेळी अहमदनगर सीए शाखेचे अध्यक्ष राजेंद्र काळे, उपाध्यक्ष सनीत मुत्था, ज्येष्ठ सीए अशोक पितळे, सचिव प्रसाद पुराणिक, खजिनदार अभय कटारिया, सदस्य महेश तिवारी, पवन दरक आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना अहमदनगर सीए शाखेचे अध्यक्ष राजेंद्र काळे म्हणाले, देश पातळीवर Institute of India Chartered Accountant संस्थेच्या वतीने दिला जाणारा सर्वोत्कृष्ट पुरस्कार नगर शाखेला मिळालाय. ही शहरवासियांच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. तर अहमदनगर सीए शाखा वर्षभर विविध उपक्रम राबवत असतात. तसेच सीए सदस्यांसाठी शैक्षणिक मार्गदर्शनासाठी कार्यशाळेचंही आयोजन केलं जातं. हा पुरस्कार मिळाला असून आम्ही नगर शहरात आल्यावर लगेच आमदार संग्राम जगताप यांनी आमचा गौरव केला, असं राजेंद्र काळे यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.